मालाड पश्चिम मढ कोळीवाड्यातील ग्रामस्थ हेमदीप हरिश्चंद्र टिपरी यांच्या मासेमारी नौकेला खोल समुद्रात 28 डिसेंबर रोजी रात्री चीनी मालवाहू जहाजाने जोरदार धडक दिली. या अपघातात टिपरी यांच्या नौकेचे मोठे नुकसान झाले असून या घटनेमुळे त्यांचे कुटुंब आर्थिक संकटात सापडले आहे. घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि मालाड पश्चिमचे आमदार असलम शेख यांनी आज घटनास्थळी भेट दिली. अपघातग्रस्त नौकेची पाहणी करून त्यांनी टिपरी कुटुंबियांची भेट घेतली आणि त्याच्या दुःखात सहभागी होत नुकसान भरपाईसाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. मी कोळी बांधवांच्या पाठीशी सदैव ठाम आहे. या घटनेतील नुकसानग्रस्त कुटुंबाला योग्य ती मदत मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे, असे आमदार असलम शेख यांनी जागृतशी बोलताना सांगितले. तसेच त्यांनी मढ मार्वे रस्त्याच्या जलद गतीने सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. मढ मार्वे रस्त्याचे रुंदीकरण आणि मढ वर्सोवा ब्रिज विषयक प्रकल्प लवकरच मार्गी लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी कोळी बांधवांचे प्रश्न आणि स्थानिक विकास कामाबाबत संवाद साधला. त्यांच्या या तातडीच्या मदतीमुळे कोळी समाजाने आमदार असलम शेख यांचे आभार मानले. जागृत महाराष्ट्र न्यूज, संपादक अमोल भालेराव, मालाड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.